नमस्ते माझ्या टेलर मैत्रिणींनो. तर माझे हे व्हिडिओ नवीन शिकणाऱ्या टेलर मैत्रिणींसाठी असतात. तर बघा, कटोरीचे टक्स मी पावणे तीन इंचावर मारून घेतले दोन्ही कटोऱ्यांचे. एक समान व्यवस्थित झाल्या कटोऱ्या. आणि कटोरी जोडून घ्यायची. कटोरी जोडताना बिलकुल ताण द्यायचा नाही, अलगद जोडून घ्यायची कटोरी दोन्ही पण व्यवस्थित. कटोऱ्या अलगद जोडून घ्यायच्या, छान बसतात कटोऱ्या. व्यवस्थित झाल्या दोन्ही पण, एकदम व्यवस्थित झाल्या, परफेक्ट कटोरी झाली एकदम. आणि मधात थोडे थोडे डॉट घ्यायचे आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आणि क्रॉसपट्टीला डबल शिलाई द्यायची. माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कटोरीला दोन्हीकडून चांगल्या दोन टिपा घ्यायच्या आणि एक अंडरग्राऊंड शिलाई घ्यायची. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. छान झाल्या कटोऱ्या व्यवस्थित.